कारण एक लक्षात ठेवा की pre wedding ज्यावेळेस आपण कस्टमरला करून देतो त्यावेळेस कस्टमर त्याच्या मोबाईलमध्येच मर्यादित नाही, तर तुमच्या पब्लिसिटीसाठी, तुमच्या जाहिरातीसाठी ती pre wedding तुमच्या इंस्टाग्रामवर गेली पाहिजे, फेसबुकवर गेली पाहिजे. ती pre wedding तुम्हाला माउथ टू माउथ पब्लिसिटीनं दुसरा ग्राहक तुमच्याकडे आला पाहिजे. यासाठी सोशल मीडियाचा तुम्हाला प्री वेडिंगसाठी वापर करा करणं खूप गरजेचं आहे. ग्राहक आकर्षित होतो यामुळं. तर त्यासाठी तुम्ही location, ग्रामीण location चॉईस करा, कन्सेप्ट करा, थीम करा, थोडं स्टोरी टाका त्याच्यामध्ये आणि सुंदर तुम्ही शूट करू शकता. प pre wedding करण्याकरता तुम्ही जे वापरण्यात येणारे कॅमेरे आहे, डी एस एल आर वापरू शकता तुम्ही, कॅमकॉर्डर वापरू शकता. आजकाल कॅमकॉर्डरसुद्धा सुंदर pre wedding होऊ शकतं. आणि सांगण्याचा हेतू एकच की व्हरायटी ऑफ shorts, वेगवेगळे shorts चा अवलंब करा, अँगल वेगवेगळे घ्या, वाईड फ्रेम जास्त घेत असाल त्याच्यात क्लोज shorts काही तुम्ही त्याच्यात इन्सर्ट करा. आणि सिम्पल आहे अहो, भारतीय संस्कृतीचं नऊवारी साडी, लुगडं, धोतर घातलेला शर्ट, नेहरू शर्ट, घोंगडी, लाकडाचे टोपले, बैलगाडी, बैला बै बैलावर घातलेल्या झुली, किती निसर्गानं नटलेला हा महाराष्ट्र आहे आपला, ही संस्कृती आपली. तर या संस्कृतीला थोडासा टच होणारं pre wedding जर केलं तर ग्रामीण भागात, तालुका लेवलवर आणि आपल्या परिवाराला सुद्धा पाहण्यासाठी खूप सुंदर दिसतं.